सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र आता प्रसारित करत आहोत.
श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरात कार्तिकी एकादशी अत्यंत साधेपणाने साजरी, मिळकत कर आकारणीसाठी महानगरपालिकेचा महत्त्वपूर्ण निर्णय आणि लोकनेते आमदार भारत भालके यांचं निधन. यासह ऐकूया गेल्या महिनाभरात सोलापूर जिल्ह्यात घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा. कार्तिकी एकादशी निमित्त उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या हस्ते पंढरपूर इथं श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा करण्यात आली. यावेळी मानाचे वारकरी कवडूजी भोयर, कुसुमबाई भोयर, सोलापूरचे संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे, सारिका भरणे आदी उपस्थित होते. जगावरचं देशावरचं कोरोनाचं संकट दूर होऊ दे, कोरोनाची लस लवकर मिळू दे असं साकडं राज्यातल्या सर्व जनतेच्या वतीनं विठ्ठलाला घातलं असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पूजेनंतर बोलताना सांगितलं. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर संसर्ग रोखण्यासाठी कार्तिक यात्रेच्या आधीपासूनच म्हणजे चोवीस तारखेपासूनच प्रशासनानं पंढरपूर शहर आणि परिसरातील दहा गावांमध्ये दोन दिवसांची संचारबंदी लागू केली होती. भाविकांनी पंढरपूरमध्ये येऊ नये, गर्दी करू नये यासाठी त्रिस्तरीय पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पंढरपूर शहरात तसंच शहराबाहेर देखील नाकाबंदी करून जागोजागी तपासणी करण्यात येत होती. चंद्रभागा वाळवंट मंदिर परिसर सील करण्यात आला होता. एकंदरच आषाढी पाठोपाठ यंदाची कार्तिकी वारीही पंढरी वारकऱ्यांविना सुनीसुनी होती. मंदिरातले धार्मिक कार्यक्रम मात्र नेहमीप्रमाणे अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडले. कार्तिकवारी निमित्तानं विठ्ठल रुक्मिणी मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दरम्यान कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गेले आठ महिने बंद असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे दरवाजे राज्य शासनाच्या परवानगीनंतर भाविकांसाठी सोळा नोव्हेंबरपासून खुले करण्यात आले. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे फक्त मुखदर्शन देण्याच्या दृष्टीने भाविकांना ऑनलाईन दर्शन प्रणाली ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यासाठी मंदिर समितीच्या W W W dot Vitthal Rukmini Mandir dot org slash home dot H T M L या संकेतस्थळावरून भाविकांना ऑनलाईन बुकिंग करणं अनिवार्य आहे. सुमारे अकरा वर्ष पंढरपूर शहरातील नागरिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे लोकनेते आमदार भारत भालके यांचं सत्तावीस नोव्हेंबर रोजी निधन झालं. सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर तालुक्यातील सरकोली या त्यांच्या मूळ गावी भालके यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या अंत्यदर्शनासाठी शिवतीर्थावर अलोट असा जनसागर लोटला होता. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या शिवतीर्थावर शड्डू ठोकून भारत भालके यांनी नागरिकांना अभिवादन केलं होतं, त्याच शिवतीर्थावर भालके यांच्या हजारो चाहत्यांनी, कार्यकर्त्यांनी अत्यंत शोकाकुल वातावरणात आमदार भालके यांचं अंतिम दर्शन घेतलं आणि त्यांना अखेरचा निरोप दिला. मिळकत कराची थकबाकी वसूल करण्याच्या हेतूनं महापालिकेनं एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. महापालिकेतील कर्मचाऱ्यांना आता त्यांच्या आणि कुटुंबातील सदस्यांच्या नावावरील कराची थकबाकी भरल्याशिवाय पगार मिळणार नाही, असे आदेश उपायुक्त जमीर लेंगरेकर यांनी काढले आहेत. महापालिकेच्या सेवेत असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांसह निवृत्त कर्मचाऱ्यांनी देखील त्यांच्या नावावरील आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावे असलेली कराची रक्कम भरावी. त्यांनी कराची संपूर्ण रक्कम भरून दोन हजार वीस एकवीस मधील येणे बाकी नसल्याचा दाखला घ्यावा. तो दाखला प्रमाणपत्र पगार बिलासोबत जोडावा असं या आदेशात नमूद करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील साखर कारखाने सुरू होऊन जवळपास दोन महिने लोटले तरीही कोणत्याही साखर कारखान्यानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ऊस बिलं अदा केली नाहीत. ऊस गाळपाला गेल्यानंतर चौदा दिवसात ऊसाचं बिल शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणं अपेक्षित असतानाही जिल्ह्यातील कोणताही साखर कारखाना शेतकऱ्यांसाठी पुढे आला नाही. त्यामुळे तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीसशे रुपये जमा करावेत अशी मागणी जिल्ह्यातील शेतकरी संघटनांनी लावून धरली आहे. मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दहा बारा दिवसांपूर्वी झालेल्या डाळिंब लिलावामध्ये डाळिंबाला प्रति किलो पाचशे अकरा रुपये इतका विक्रमी दर मिळाला. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. बाजार समितीच्या वतीने डाळिंब खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांचं आणि शेतकऱ्यांचं अभिनंदन करण्यात आलं. निर्यातक्षम डाळिंबापेक्षा जास्त दर मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी फटाक्याची आतषबाजी करून आनंद व्यक्त केला. तर श्रोते हो, हे होतं सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. लेखन माधवी कुलकर्णी, निवेदन होतं तेजसी आगाशे यांचं आणि हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.